कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा, कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा, कायद्याच्या बालेकिल्ला, नाशिक जिल्हा. कायद्याच्या बालेकिल्ला.
एक महिन्यापासून खुनाच्या गुन्ह्यातील सराईत फरारी आरोपींना नाशिक आणि गुजरात येथून ताब्यात घेण्यात इंदिरानगर पोलिसांना यश आलंय. इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर्ड नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, दोनशे एकोणपन्नास, दोनशे पन्नाससह शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठचे कलम चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस, तीन ऑब्लिक पंचवीससह फौजदारी कायदा अधिनियम एकोणावीसशे बत्तीसचे कलम सातसह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील सराईत आरोपी हे गुन्हा दाखल झाल्यापासून त्यांचे अस्तित्व लपवून वेगवेगळ्या राज्यात फिरत होते. नमूद आरोपी यांचा तांत्रिक आणि मानवी कौशल्यांचा वापर करून त्यांची ठावठिकाणांची माहिती प्राप्त करून त्यांना गुजरात राज्य आणि नाशिक शहर परिसरातून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. यामध्ये हाशिम रजाउल्ला वारसी वय बत्तीस वर्ष, रविनाथ उर्फ दुर्लभ निरहू यादव वय बावीस वर्ष, साजिद रजाउल्ला वारसी वय सव्वीस वर्ष, अर्शद हिकमत हुसेन शेख वय बावीस वर्ष यांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि चार जिवंत काडतूस, एक मोठा सुरा, बनावट आधार कार्ड इत्यादी मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सर्व आरोपींना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सात दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. नमूद गुन्ह्यात अजून काही आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता असून त्या दृष्टीने पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मनोहर कारंडे करत आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ अ, एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत सतरा आरोपी निष्पन्न झालेले असून नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सहा वि- विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून दोन अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता चार आरोपींना आम्ही गु- गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, चार जिवंत कारतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.